shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 फेब्रुवारीला म्हणजेच सोमवारी आली आहे माघ कृष्ण पक्षातील पंचमी तिथी. या तिथीला औदुंबरपंचमी असे म्हटले जाते. औदुंबर हे नाव उच्चारताच दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचे स्मरण होते. तिथे औदुंबर पंचमीचा सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमन केल्यानंतर श्री नृसिंह सरस्वाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि या पावन तिथीला श्री महाराज अदृश्य झाले, म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री पूजा होते. रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींची पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच दत्तगुरू आणि दत्तगुरू हे म्हणजेच आपले साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज. आणि म्हणूनच आपल्याला औदुंबर पंचमीच्या दिवशी दत्तगुरूंची तसेच आपल्या स्वामी महाराजांची आवर्जून पूजा आणि सेवाही करायची आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत पवित्र असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्याला त्याचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण सेवा करतो त्याचं आपल्याला निश्चितच सुफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायची आहे आणि या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच यश हे प्राप्त होत असतं.
आता तुमच्या देवघरामध्ये जर दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल, त्यांना आवर्जून आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही अगदी पंचामृताने अभिषेक केला तरीही चालणार आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत. तसेच आवर्जून औदुंबर पंचमीच्या दिवशी स्वामी महाराजांना भाकरी आणि घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य हा दाखवायचा. तसेच बेसनच्या लाडूचा नैवेद्यसुद्धा आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. त्यानंतर स्वामी महाराजांची आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमायाचनाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच ही सेवा जी आहे ती करू शकतात, कारण साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घेतल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जेवू घातल्याने अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडते. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबर वृक्षाची पूजा आणि सेवाही करायची आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्या एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, तसेच आपल्याला थोडीशी हळदसुद्धा टाकायचं आहे. त्याचबरोबर एक आपल्याला दिवासुद्धा तयार करायचा. तुम्ही मातीची पत्ती घेऊ शकतात किंवा कणकेपासून दिवा हा तयार करू शकतात. ह्या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप काहीही टाकू शकतात. तर हा दिवा त्याचबरोबर आपल्याला एक तांब्याभर पाणी आणि थोडीशी पिवळी फुलं घेऊन त्याचबरोबर थोडीशी आपल्याला साखरसुद्धा घेऊन जायची. या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ. औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. त्यानंतर आपण जे जल घेऊन गेलेले ते आपल्याला औदुंबर वृक्षाच्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. तसेच जी आपण पिवळी फुलं घेऊन गेलेले ती सुद्धा आपल्याला झाडांना अर्पण करायची. तसेच त्या झाडाजवळ आपल्याला ही साखर जी घेऊन गेलेली ती ठेवायची, कारण औदुंबर वृक्षाजवळ भरपूर प्रमाणामध्ये मुंग्या असतात. ही साखरसुद्धा आपल्याकडनं केलेले एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर दत्तगुरू महाराजांची भरभरून कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. औदुंबर वृक्षाला आपल्या उजव्या हाताने स्पर्श करायचा आहे आणि आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आणि त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाचं एक पान हे तोडायचं. हे पान तोडताना आपल्याला दत्तगुरू महाराजांना बोलायचं की कोणत्या इच्छापूर्तीकरता आपण हे पान जे आहेत ते तोडत आहेत. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात दत्तगुरूंना आपल्या घरी आणल्यावर आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असते. हे पान घरी आणल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आणि त्या हळदीमध्ये आपल्याला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्याचं एक आपल्याला गंध हे तयार करून घ्यायचं. त्यानंतर औदुंबर झाडाच्याच काडीने आपल्याला त्या औदुंबराच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. जशी की तुम्हाला कर्जापासून मुक्ती हवी असेल तर कर्जमुक्ती लिहा, धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा किंवा तुमच्या इतरही कोणत्या मनातल्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला त्या औदुंबराच्या पानावर लिहायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पान आपल्या देवघरामध्ये असणारे दत्तगुरूंची तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती फोटो असेल तर त्यांच्यासमोर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर हे पान जे आहे आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, देवपूजा करून झाल्यानंतर ते पान आपल्याला तिकडनं उचलायचं. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यामध्ये आपल्याला ह्या पानाला बांधायचं आहे आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची. आणि आता तुम्ही ज्या झाडाचं पान हे तोडून आणलं आहे त्याच झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. त्या झाडाच्या मुळांजवळ आपल्याला थोडासा छोटासा खड्डा हा खोदायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे पान जे आहे त्या खड्ड्यामध्ये पुरून टाकायचं आहे. आता तुम्हाला खड्डा खोदणं शक्य नसेल तर औदुंबराच्या झाडाच्या फांदीला आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून हे पान जे आहे ते बांधायचं. तर तुमची एक इच्छा असेल तर तुम्हाला एक पान लागणार, तुम्हाला दोन इच्छा असतील तर तुम्हाला दोन वेगवेगळी पानं ही घेऊन यायची आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो औदुंबर पंचमीच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.